हाय, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल learn and grow मध्ये. या चॅनलवर आपण मराठी व्याकरणाचे टॉपिक पाहत आहोत. आता आपण पाहत आहोत टीईटी एक्झाममध्ये जे प्रश्न विचारलेले होते त्यांची उत्तरं आणि त्यांचं स्पष्टीकरण पाहत आहोत. त्यामुळे तुम्हाला काय होईल तर टीईटी एक्झाममध्ये कशा प्रकारचे मराठी व्याकरणावरचे प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि कशा प्रकारचा अभ्यास आपल्याला करायचा आहे याबद्दल योग्य दिशा तुम्हाला मिळेल. तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला सगळे प्रश्नांचं सविस्तर रीतीने स्पष्टीकरण मिळेल. तर पाहू, पहिला प्रश्न बघा, समानार्थी शब्द विचारलेला आहे. गैरहजेरी शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पर्याय आहेत बेरोजगारी, 2 अनुदिनी, 3 अनुपस्थिती आणि 4 आहे बेपर्वा. तर बघा आता याचं उत्तर आहे अनुपस्थिती, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न आहे बघा, 1000 रुपये ही देखील मोठी रक्कम आहे या वाक्याचे अर्थ न बदलता नकारार्थी वाक्य कोणते? बघा आता आपल्याला इथं पर्याय दिलेले आहेत. पहिला आपण पर्याय वाचून घेऊ. 1000 रुपये फार मोठी रक्कम नाही, 1000 रुपये ही काही लहान रक्कम नाही, 1000 रुपयांना आज कवडीची किंमत नाही, 1000 रुपयात आज किराणा देखील येत नाही. तर बघा मित्रांनो, आपल्याला नकारार्थी विचारलेला आहे आणि या वाक्यांमध्ये पर्यायांमध्ये बघितलं तर नाही, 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 म्हणजे चारही पर्याय नाही, म्हणजे नकारार्थीच वाक्य आहेत. परंतु इथं काय म्हटलेलं आहे, वाक्याचा अर्थ न बदलता, म्हणजे हे जे वाक्य दिलेलं आहे त्याच अर्थाचं आपल्याला वाक्य पाहिजे. चारही पर्याय नाहीचेच आहेत. मग आता आपल्याला याच्यातून शोधायचं आहे. 1000 रुपये फार मोठी रक्कम नाही, म्हणजे हे विरुद्धार्थी आहे पूर्ण. इथं मोठी रक्कम आहे म्हटलंय, इथं नाही म्हटलंय, म्हणजे हा पर्याय काय झाला, हा पर्याय झाला कॅन्सल. मग दुसरा आहे बघा, 1000 रुपये, 1000 रुपये ही काही लहान रक्कम नाही. आता बघा लहान रक्कम नाही म्हणजेच काय आहे, तर 1000 रुपये ही काय आहे, तर खूप मोठी रक्कम आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे याचं काय होणार आहे मित्रांनो, उत्तर येणार आहे. कारण इथं काय झालेलं आहे, नकार पण दर्शवलेला आहे आणि वाक्याचा अर्थसुद्धा बदललेला नाही. त्याचप्रमाणे उदाहरण पर्याय तिसरा पाहू बघा, 1000 रुपयांना आज कवडीची किंमत नाही, म्हणजे 1000 रुपये हे किमतीने काय झाले तर कमी आहेत असा याचा अर्थ होतो. परंतु हे सुद्धा उत्तर येणार नाही, कारण इथं काय म्हटलेलं आहे, मोठी रक्कम आहे असं म्हटलेलं आहे. 1000 रुपयात आज किराणा देखील येत नाही. इथं पण तसंच आहे मित्रांनो, 1000ला इथं कमी गणलेलं आहे किंवा ही रक्कम कमी आहे असं म्हटलेलं आहे, म्हणजे हा पर्याय क्रमांक 3 4 सुद्धा येणार नाही. समजलं मित्रांनो, उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक 2, 1000 रुपये ही काही लहान रक्कम नाही म्हणजेच मोठी आहे. समजलं. पुढचा आहे बघा तिसरा प्रश्न आहे, रोपटे या शब्दाचे अनेक वचन कोणते? आता बघा, पर्याय आहेत रोपटे, 2 रोप, 3 रोपटी आणि 4 आहे रोपट. आता बघा, रोपटे रोपटे काही असे शब्द आहेत की मित्रांनो त्यांचे एकवचन आणि अनेक वचन सेमच आहे, म्हणून हा पर्याय मुद्दाम इथं टाकलेला आहे, परंतु हे त्याचं उत्तर येणार नाही. पर्याय क्रमांक 2 रोपे. रोपे हे कशाचं अनेक वचन आहे मित्रांनो? तर रोप या शब्दाचं रोपे हे अनेक वचन आहे, परंतु आपल्याला इथं कशाचं विचारले? रोपटे या शब्दाचं विचारले, म्हणजे हा पण पर्याय येणार नाही. पर्याय क्रमांक 3 रोपटी. रोपटे या शब्दाचं अनेक वचन काय येणार आहे? तर रोपटी हे येणार आहे आणि रोपट हे पर्याय क्रमांक 4 आहे, हे सुद्धा याचं उत्तर नाही. पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर आहे. पुढचा बघा प्रश्न आहे बघा, पुढीलपैकी कोणत्या वाक्यात सकर्मक क्रियापद आहे? आता बघा आपण पर्याय वाचू. आज भाऊबीज आहे. 3 अजिंक्य उद्या नागपूरला जाईल. 2 अजिंक्य पुन्हा उद्या नागपूरला जाईल. 3 काल खूप पाऊस पडला. 4 अबोली निबंध लिहिते. बघा आता क्रियापदाचे 2 प्रकार आहेत, कोणते? सकर्मक क्रियापद आणि अकर्मक क्रियापद. यावरचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे मित्रांनो, त्यामध्ये क्रियापदाचे प्रकार सांगितलेले आहेत, खूप विस्तारितरित्या स्पष्टीकरण दिलेलं आहे सकर्मक क्रियापद आणि अकर्मक क्रियापद. ते जर तुम्ही अभ्यासलं तर तुम्हाला हा प्रश्न लगेच सोडवता येईल. तर बघा आता सकर्मक क्रियापद म्हणजे काय, तर ज्या क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यास काय असते तर कर्माची गरज लागते, त्याला आपण काय म्हणतो? सकर्मक क्रियापद म्हणतो. आता बघा इथं काय आहे पहिलं, आज भाऊबीज आहे. आता आहे हे क्रियापद आहे आणि या आहे या क्रियापदाला कर्माची गरज लागत नाही मित्रांनो, त्याचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची गरज लागत नाही. आणि हे वाक्य वाचल्यानंतर ना आपल्याला काय होतं, पूर्ण अर्थ प्राप्त होतो वाक्याचा. आज भाऊबीज आहे, पूर्ण अर्थ प्राप्त होतो, त्यामुळे हा पर्याय येणार नाही. तसेच पुढचा पर्याय बघा, अजिंक्य उद्या नागपूरला जाईल. याच्यामध्ये पण तसंच आहे बघा, काय सांगितलेलं आहे, अजिंक्य उद्या नागपूरला जाईल. जाणारा कोण आहे? अजिंक्य आहे. आणि जाण्याची क्रिया कोणावर झालेली आहे? अजिंक्यवरच झालेली आहे. म्हणजे काय झालेलं आहे या वाक्यामध्ये कर्म नाही. या वाक्याचा अर्थ एवढ्यावरूनच आपल्याला समजून येतो, इथं कर्माची गरज लागत नाही, म्हणजे जाईल या क्रियापदाला काय होणार आहे, कर्माची गरज लागत नाही, म्हणजे हे सुद्धा काय आहे तर अकर्मक क्रियापद आहे. तर पुढचं काय आहे तिसरं, काल खूप पाऊस पडला. आता बघा पडला, पडणारा कोण? पाऊस. पडण्याची क्रिया कोणावर झाली? पावसावरच झाली. म्हणजे दोन्ही प्रश्नाची उत्तरे काय येणार आहेत? पाऊसच येणार आहेत. या वाक्यामध्ये कर्मच नाही आहे, त्यामुळे सकर्मक क्रियापद होण्याचा प्रश्नच नाही. आणि या वाक्याचा अर्थ आपल्याला एवढ्यावरूनच पूर्ण होतो, म्हणून हे सुद्धा वाक्य अकर्मक क्रियापदाचं आहे. तसेच पुढचं बघा पर्याय क्रमांक 4 काय म्हटलेलं आहे बघा, अबोली निबंध लिहिते. आता बघा अबोली लिहिते आपण असं म्हटलं आणि हे काढून टाकलं तर अबोली लिहिते, लिहिते म्हटल्यानंतर ना काय लिहिते असा आपल्याला एक प्रश्न पडतो. आणि बघा लिहिते, लिहितेला काय होतो प्रश्न पडतो, म्हणजे लिहिते या क्रियापदाला कर्माची म्हणजे निबंध या शब्दाची गरज भासते, त्यामुळे हे काय आहे तर सकर्मक क्रियापद आहे मित्रांनो. आणि लिहिणार आणि वाक्यामध्ये कर्म आहे का कसं ओळखायचं तर लिहिणारा कोण, लिहिणारी कोण, अबोली. मग लिहिण्याची क्रिया कशावर होते, मग निबंध लिहिण्याची क्रिया आहे, म्हणून निबंध हे कर्म आहे. मग वाक्यात कर्म आहे आणि लिहिते या क्रियापदाला काय आहे तर कर्माची गरज भासते आपल्याला. एवढ्या अबोली लिहिते या वाक्यावरून काय होतं तर अर्थ प्राप्त होत नाही पूर्ण वाक्याचा, म्हणून काय आहे तर लिहिते हे काय आहे तर सकर्मक क्रियापद आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे याचं काय येणार आहे उत्तर येणार आहे, अबोली निबंध लिहिते. पुढचा प्रश्न आहे बघा, खगचा समानार्थी शब्द कोणता? तर खग या शब्दाचा समानार्थी शब्द आहे मित्रांनो पक्षी. प्रश्नपत्रिकेतील पुढचा प्रश्न आहे बघा सहावा, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा या म्हणीचा योग्य अर्थ कोणता? आता बघा पर्याय पाहू. खूप हुशारीने फायदा होतो, आपल्या ऐपतीनुसार खर्च करावा. 3 वाजवीपेक्षा जास्त शहाणपण नुकसानकारक ठरते. 4 अतिहुशार माणसाची कोणतीही गोष्ट विकल्या जाते. आता बघा अतिशहाणा त्याचा बैल रिकामा म्हणजे जास्त शहाणपण किंवा जास्त आपली हुशारी कधीसुद्धा उपयोगी येत नाही मित्रांनो. त्याचा बैल रिकामा म्हणजे तो कधीच त्याचं शहाणपण त्याला कधीही उपयोगात येत नाही किंवा ते नुकसानकारकच ठरतं असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे अशा अर्थाची म्हण कुठली तर बघा वाजवीपेक्षा जास्त शहाणपण हे नुकसानकारकच ठरते. म्हणजे अतिशहाणा म्हणजे वाजवीपेक्षा जास्तीचं शहाणपण असं म्हटलेलं आहे. त्यामुळे इथं काय तो पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर येतं. पुढचा प्रश्न आहे बघा सातवा, मी स्वतः त्याला पाहिले या वाक्यातील अधोरेखित सर्वनामाचा प्रकार कोणता? आता इथं अधोरेखित केलेला आहे, स्वतः हे सर्वनाम काय केलेलं आहे अधोरेखित केलेलं आहे. आता इथं पर्याय दिलेला आहे, 1 प्रश्नार्थक, 2 संबंधी, 3 आत्मवाचक आणि 4 दर्शक. तर आपण पर्यायानुसार गेलं तर बघा प्रश्नार्थक सर्वनाम म्हणजे तर प्रश्नार्थक सर्वनामामध्ये कोणते शब्द असतात तर प्रश्नार्थक सर्वनामामध्ये कोण, काय, कोणास, कोणाला, कोणी इत्यादी शब्द असतात, तेव्हा ते झालं प्रश्नार्थक सर्वनाम, म्हणजे हा पर्याय कट झाला. पुढचं संबंधी सर्वनाम, संबंधी सर्वनामामध्ये जो, जी, जे, ज्या हे जे शब्द असतात ते झाले संबंधी सर्वनाम, म्हणजे हे पण नाही आहे. आत्मवाचक सर्वनाम म्हणजेच काय तर स्वतः शब्द, हे सर्वनाम हे काय आहे तर आत्मवाचक सर्वनाम आहे. ज्या वेळेस स्वतःचा वापर स्वतःसाठी म्हणजे मी स्वतः असा केला जातो त्यावेळेस ते काय असतं तर आत्मवाचक सर्वनाम असतं. म्हणजे याचं काय येणार आहे उत्तर पर्याय क्रमांक 3 आत्मवाचक. आणि दर्शक सर्वनाम ही कोणते आहेत? तर हा, ही, हे, तो, ती, ते हे काय आहेत? तर दर्शक सर्वनाम आहेत मित्रांनो. तसे पुढचा प्रश्न पाहू. पुढीलपैकी गुणविशेषणाचे उदाहरण कोणते? आता बघा, गुणविशेषणाचे पर्याय काय आहेत? एक गोड केळी, 2 20 आंबे, तिसरा आहे तिप्पट अंतर आणि 4 आहे चार चाकी. तर बघा, गुणविशेषण म्हणजे त्याचं त्या नामाचा आपल्याला गुण कळतो, काय विशेष आहे त्यातील ते कळतं, त्यावरून आपण काय म्हणतो त्याला गुणविशेषण म्हणतो. म्हणजे आता केळी कशी आहे तर गोड आहे, तर केळीचं गुण कळतो आपल्याला, म्हणून काय येतं पर्याय क्रमांक 1 हे याचं उत्तर आहे. आणि बाकीचे जे आहेत 20, तिप्पट, 4 हे सगळे काय आहेत तर संख्या विशेषणाचे उपप्रकार आहेत मित्रांनो. आणि पर्याय क्रमांक 1 गोड हे काय आहे तर गुणविशेषण आहे. तर आता पुढचा प्रश्न पाहू. बघा, पृथ्वी सूर्याभोवती फिरते या वाक्याचा काळ कोणता? आता बघा, आता पृथ्वी सूर्याभोवती फिरते, आता हे काय आहे? सत्य आहे, त्रिकालबाधित सत्य आहे, सत्य घडणारी घटना आहे, सार्वत्रिक सत्य आहे, म्हणून हे काय येणार आहे तर वर्तमान काळातच येणार आहे. म्हणजे हा भविष्य काळ काय झाला इथून कॅन्सल झाला. तर आता हे वर्तमान काळ आहे, तर वर्तमान काळामध्ये 3 दिलेले आहेत आपल्याला, साधा, अपूर्ण आणि पूर्ण. मग कोणता वर्तमान काळ येणार? तर इथं काय केलेलं आहे, फिरते हे काय केलेलं आहे, क्रियापदाचे मूळ स्वरूप वापरलेलं आहे. म्हणजे फिरत आहे, फिरत आहे किंवा फिरले आहे किंवा फिरत असते असं नाही वापरलेलं, फिरते असं वापरलेलं आहे. मग ज्यास फिरते असं वापरलेलं असतं, मूळ स्वरूप वापरलेलं असतं, तेव्हा काय असतो तर साधा काळ असतो. म्हणजेच इथं काय येणार आहे उत्तर, पर्याय क्रमांक 1 साधा वर्तमान काळ. पुढचा प्रश्न आहे बघा, हो डबल अवतरण चिन्ह आहे आणि हो उद्गारवाचक चिन्ह, जेवल्यानंतर मी सर्व गोष्टी वाचून टाकणार आहे, डबल अवतरण चिन्ह कंप्लीट केलेलं आहे आणि फुल स्टॉप दिलेला आहे. या वाक्यात किती विरामचिन्हे आली आहेत? तर आता बघा, एक काय आहे हे डबल इन्व्हर्टेड कॉमा म्हणजे दुहेरी अवतरण चिन्ह हा एक, दुसरं उद्गारवाचक चिन्ह आणि तिसरं आहे ते पूर्णविराम. म्हणजे एकूण किती चिन्ह आलेली आहेत तर या वाक्यामध्ये एकूण 3 विरामचिन्हे आलेले आहेत. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे काय आहे तर याचं उत्तर आहे. समजलं का मित्रांनो या प्रश्न? अशा प्रकारे आज आपण टीईटी परीक्षेमधील मागील जे परीक्षेमध्ये विचारलेले प्रश्न होते त्यांची उत्तरे आणि त्या उत्तरांचे स्पष्टीकरण पाहिलेले आहे मित्रांनो. त्या स्पष्टीकरणामध्ये मी होता होईल तेवढा तुम्हाला जास्त स्पष्टीकरण देऊन जास्त माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून तुम्हाला दुसरा पर्याय का योग्य नाही ते सुद्धा समजावं म्हणून मी तो प्रयत्न केलेला आहे. अधिक व्हिडिओंसाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. Bye bye friends.